आणि नमस्कार मंडळी, मंडळी नमस्कार. पहिलाच व्हिडिओ असेल हा मुंब्रादेवी मातेचा आणि मी चाललो आहे मुंब्रादेवी मातेला चाललो आहे. तर मित्रांनो बघा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू बघा. पावसाळ्यातील हा खरोखर मुंब्रादेवी मातेचा पहिलाच माझा व्हिडिओ असेल हा.
हा मित्रांनो आहे गेट, इथून स्टार्ट होतात पायरी. पहिल्याच लागले पावलांचे ठसे आणि आता इथून मला चढायचं आहे. हे बघू शकता तुम्ही गुळाल मंदिरामध्ये नेण्यासाठी. आणि पायरी चढता चढता मित्रांनो आहे ना, एक मधीच वाटेच लागला आपल्याला मारुती मंदिर. खूप थकलो पण होतो आणि मंदिराचं हे पहिलंच दर्शन घेतलं. या साईडला पण देवी मातेचं हे मंदिर आहे साईडलाच. वा, प्रसन्न वाटलं खरोखर. हा बाजूचा परिसर हिरवं हिरवंगार, खूप मन प्रसन्न झालं. पण पायऱ्या आहेत ना, एकदम सरळच्या सरळ उभ्या पायऱ्या आहेत. हा मित्रांनो आहे, मी पोचलो आहे मुंब्रादेवी मातेच्या परिसरापर्यंत पोचलो आहे. हा गेट आहे समोरूनच, इथूनच दुकान वगैरे चालू होतात. अगरबत्ती असेल, देवाचं देवीच्या सामानासाठी लागणारं सगळं साहित्य.
मित्रांनो, आता माझा परतीचा प्रवास होतोय. खूप मन प्रसन्न झालं, कारण या मंदिरापर्यंत मी कधी आलोच नव्हतो. एवढी वर्ष मुंबईला माझी गेली, पण कधी आलोच नव्हतो. खूप भारी वाटलं, बरं वाटलं, समाधान झालं आल्यानंतर. तर मित्रांनो, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सगळ्यांना बाय बाय.